श्री शिवाय नमस्तुभ्यं. पशुपती व्रत करताना कोणते नियम पाळावेत? पशुपती व्रत करणाऱ्या व्यक्तीने मंदिरात जाते वेळेस पायात चप्पल घालू नये. पशुपती व्रत नवरा बायको जोडीने करत असतील तर मंदिरात जाते वेळेस पूजेचे ताट दोघांचे वेगवेगळे असायला पाहिजे. पशुपती व्रताची पूजा सोमवारी सकाळी आणि संध्याकाळी असते, त्यामुळे पूजेच्या ताटात दोन वेळा पूजा करता येईल एवढी सामग्री सोबत घ्यावी. लक्षात असू द्या, पूजेचे ताट दोन टाईम तेच वापरावे, सकाळी आणि संध्याकाळी. पाच सोमवार एकाच मंदिरात पशुपती व्रत करावा. तुम्हाला मंदिर बदलता येणार नाही. जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर पशुपती व्रत सुरू करताना तुम्ही दुसरीकडे रूम बदलू शकत नाही. पशुपती व्रत करते वेळेस सोमवारी एकादशी आली तर तुम्ही सोमवारी पशुपती व्रत करू नये. फक्त एकादशी करावी आणि एक सोमवार जास्त करावा. पशुपती व्रत करते वेळेस जर मासिक पाळी आली तर त्या दिवशी फक्त उपवास करावा, मंदिरात जाऊ नये, पूजा करू नये व एक सोमवार जास्त करावा. पूजा करते वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यं ह्या मंत्राचा जप करावा. संध्याकाळच्या पूजेला जे पाच कणकीचे दिवे तुम्ही लावणार आहात ते तुपाचे असावेत. पशुपती व्रत करताना तुमच्या मनात येणारे प्रश्न. श्रावण महिन्यात हे व्रत केले तर चालते का? पशुपती व्रत हे श्रावण महिन्यात करता येत नाही. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला फक्त श्रावण सोमवार करता येतील, त्यामुळे पशुपती व्रत अधिक महिना व श्रावण महिन्यामध्ये करू नये. पशुपती व्रत करताना नॉनव्हेज पूर्णपणे बंद करावे लागते का? पशुपती व्रत करते वेळेस तुम्हाला संपूर्णपणे नॉनव्हेज बंद करावे लागते. पशुपती व्रत सुरू केल्यापासून ते उद्यापन होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खाता येणार नाही व आपल्या घरामध्ये पण नॉनव्हेज बनवता येणार नाही. तसे आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला घरामध्ये नॉनव्हेज बनवत नाहीत, तसेच पशुपती व्रत सुरू केल्यानंतरही उद्यापन होईपर्यंत नॉनव्हेज खाण्यास व घरामध्ये बनवण्यास टाळावे.
पूजा करताना कोणत्या दिशेने चेहरा करून बसावे? पशुपती व्रत करताना किंवा महादेवाच्या मंदिरात आपण रोज पूजा करत असाल तर यावेळेस आपण शिवलिंगावरती जल अर्पण करत असाल त्यावेळी आपला चेहरा हा उत्तरेकडे असायला हवा. म्हणजेच आपल्या दक्षिणेच्या बाजूने बसावे लागेल. म्हणजे आपला चेहरा हा उत्तरेकडे असेल व शिवलिंगावरती पाणी अर्पण करावे लागेल व त्यानंतर तुम्ही पश्चिमेला किंवा पूर्वेला बसून उर्वरित पूजा केली तरी चालेल. कारण पशुपती व्रत हा आपण आपल्या इच्छा व आकांक्षा पूर्ण होण्यासाठी महादेवाकडे मागणी करत असतो. त्यामुळे पूजा तुम्ही कुठे बसून करू शकता, परंतु पाणी अर्पण करताना दक्षिणेकडे बसून आपले मुख उत्तरेकडे असणे गरजेचे आहे. त्याने आपल्याला मनातील इच्छा व आकांक्षा देवाधिदेव महादेव पूर्ण करतील. परंतु प्रत्येक मंदिरामध्ये खूप गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर जागा मिळाली तर दक्षिणेला बसून आपली पाणी अर्पण करावे. जर जागा मिळाली नाही, जर तिथे जागा मिळेल तिथे बसून तुम्ही पूजा करून घ्यावी. घरात असलेल्या शिवलिंगाची पूजा केली तर चालते का? पशुपती व्रत करतेवेळेस आपल्याला घरातील शिवलिंगाची पूजा करून हा व्रत करता येणार नाही, कारण मंदिरातील शिवलिंग हा स्थापित केलेला असतो. तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती हलवता येत नाही. त्यामुळे पुर पुराणामध्ये असे सांगितले आहे की मंदिरामध्ये देवाधिदेव महादेवाचा वास असतो. आपण आपल्या घरातील देवघर एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवले तर आपल्या घरातील महादेवाचे पिंड म्हणजे शिवलिंग एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवले जाऊ शकते. त्यामुळे मंदिरात जाऊनच पशुपती व्रत हीची पूजा करावी. पशुपती व्रत करताना किती बेलपत्र व्हावे लागतात? पशुपती व्रत करताना जर तुमच्याकडे बेलपत्र उपलब्ध असतील तर एकशे एक बेलपत्र राहिले तर चालतात, तर नसेल तर आपल्याकडे जेवढे उपलब्ध असते तेवढे तुम्ही अर्पण करू शकता. पण लक्षात असू द्या, सकाळच्या पूजेला जेवढे अर्पण केले तेवढेच संध्याकाळच्या पूजेला पण अर्पण करावे लागतील. घरी आणलेल्या दिव्याचे काय करावे?
जो एक दिवा आपण मंदिरातून घरी घेऊन येणार आहात तो मुख्यद्वाराच्या उजव्या बाजूस प्रज्वलित करावा लागतो. तो दिवा मावळल्यानंतर त्या दिव्याला तुम्ही पाण्यामध्ये सोडू शकता किंवा गाईला खाऊ घालू शकता. नैवेद्यामध्ये मीठ असेल तर चालते का? पशुपतीनाथ व्रत करतेवेळी जो नैवेद्य आपण बनवणार आहात त्यामध्ये मीठ चालणार नाही. नैवेद्य हा कधीही गोड असावा, त्यामुळे कृपया करून नैवेद्य बनवते वेळेस मिठाचा वापर करू नये. पशुपतीनाथ व्रत म्हणजे काय? पशुपतीनाथ व्रताचा महिमा अतिशय शक्तिशाली आणि अद्भुत आहे. जर तुम्ही हे व्रत मनापासून आणि श्रद्धाने केले तर तुम्हाला अनेक आजारापासून किंवा अनेक अडचणीपासून होणारा त्रास हे व्रत केल्याने दूर होऊ शकतात. पशुपती व्रत केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. मनापासून आणि श्रद्धेने हा उपवास करावा. श्री शिवाय नमस्तुभ्यं.